काय नाही अरे गेले मराठी झालं सर सगळ ऐ मराठा बांधव तुमच्या कल्याणासाठी मी दाखवतो सगळे सोयरे जाऊ दे आता बोलायचं नव्हतं बोलतो कवरला मनात ठायचं सगळ्या सोयऱ्यांची आधी सूचनेवर आणखीन अभ्यास सुरू आहे त्यांनी त्याच्यावर ते आपल्याला दोन महिन्याची वेळ मागितली मराठा आणि कुणबीवर दोन महिन्याचा दाखवेल मी दाखवलं सगळ्या सोयरीच्या अंमलबाजवणी पाहिजे मराठा आणि कुणबी एक जे आर पाहिजे तेव्हा अठ्ठावन्न लाख नोंदी तीन कोटी मराठा आरक्षणात घात थोडा थोडासा थोडा घास खाल्ल्यावर कसं पचत हे सांगतो तुम्हाला पुन्हा सांगितलं सगळ्या सोयरीच्या अंमलबाजवणी पाहिजे मराठा आणि कुणबी एक जे आर पाहिजे ये कुठं बघितलं सगळ्या स्वारीच्या आधी सूचनाची अंमलबाजवणी होती का मराठा आणि पुनदी एक जे आर का तर दोन्ही काय घेऊन टाकले मी एक ओले ओले खाणे कळलं ना मराठ्याला म्हणून हे फालतो जे चार दोन दो आहेत ना अभ्यासक यांचं डोकच बिचळलंय हे काय करतय नेमकं दोन्ही काय घेतल्यामुळे घेतल्यामुळं पश्चिम महाराष्ट्र आणि मराठवाडा हे सगळ्यात मोठा भूभाग आहे क्षेत्रफळानं लोकसंख्येनं आणि मराठ्यांच्या संख्येनं मला सांगा मराठवाडा आरक्षणात गेल्यावर आणि पश्चिम महाराष्ट्र आरक्षणात गेलो खाली का घंटी राहिली झालं ना सर सकट याचा या मी सगळे सोये पण सोडणार नाही आणि मराठा आणि कुणबी एक हे पण ज्या सोडणार नाही पण लक्षात ठेवा एकदाच जर वंदळ खाल्लं तर नड्यात फसण्याची शक्यता असते आणि समाज हरण्याची शक्यता असते म्हणून एक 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 घात जर खाल्ला तुम्ही दोन भाकरी खाल्ल्या तरी पचणार पण एकदाच दोन खाल्ल्या तर त्या नरड्यात गुंतून तुम्हाला दावाखान्यात ऍडमिट करण्याची शक्यता आहे म्हणून मी शांततेत केलं शांततेत गेलो शांततेत आणलं पण येतानी जे आर आणल्या ड्राफ्ट नाही ज्यावेळेस हरकत कोर्टामध्ये दाखल केली जाईल त्यानंतर हा जी आर अडचणी सापडेल किंवा असं नाही कितीही कोणी याचिका दाखल कोर्टात केल्या कुठं केल्या तरी त्यात तो चॅलेंज होऊ शकत नाही कारण सरकारी दस्तावेज गॅजिटियर माननीय न्याय देवता सरकारी दस्तावाऐवज जर असेल सरकारी नोंदी असतील तर सगळ्या याचिका त्यांच्या धुडकावून लागणार कारण सरकारी दस्तावेज धुडकावून लावता येत नाही उदाहरणार्थ कोणी जर म्हणला हे मान्य का कोणाला मग राष्ट्रपतीनं राज्यपालान विधी व न्याय विभागानं केंद्राच्या नियुक्त केलेले जज कोणी म्हणन काय हे मामा कामाचा नाही कायदेशीर नाही कायदेशीरच येत तस दस्तऐवज येतो तो कोणीही नाकारू शकत नाही ना मराठवाड्याच्या गॅजेटियरचा ना सातारा संस्थांच्या गॅझेटियरचा मराठ्यांनी जास्त खुशीत राहायला पाहिजे आता आपले बोलणारे बांगड बिल्ले एखाद्या या वेळेस यांच्यावर बहिष्कार टाकून यांना लुटून द्यावा लागणार आहे कारण यांना मराठ्यांच्या वाटोल्याशिवाय काही करताच नाही उभे उद्या आयुष्यात यांनी समाजासाठी काय केलं तर काहीच नाही नाव ठेवण्याशिवाय म्हणून आणि जर हे कोर्टात जाणार असलं तर आणखीन आनंदाची गोष्ट आहे पक्का जे आर पक्का मराठवाड्यातले मराठी आरक्षणात गेलेच पण हेच हैदराबाद जे गॅजेट आहे तो ऑलरेडी शिंदे समितीने जेव्हा नोंदी शोधल्या त्यातले पंधरा ते वीस हजार गॅजेट बद्दल नोंदी शोधण्यात आलेले आहे त्यामुळे आता यात नोंदी नाही असं म्हटलं आहे आणि जे हैदराबाद गॅजेट आहे ते ऑलरेडी वापरलेला आहे असं नाही चुकीच आहे तुम्हाला माहिती दिलेली चुकीची तुम्ही कोणा माहिती घ्या गॅजेट इयरला चाळीस टक्के जिल्ह्याला काही जिल्ह्याला अठ्ठेचाळीस टक्के अडोतीस टक्के एकोणचाळीस टक्के बेचाळीस टक्के सत्तावीस टक्के अशी जिल्ह्याला टक्केवारी दाखवलेली कुणबींची लोकसंख्येच्या उदाहरणार्थ पाच लाख अठराशे चौऱ्याऐंशी ला एकोण जिल्ह्याची लोकसंख्या आहे तर त्याच्यामध्ये कुणबी मराठीची म्हणजे आहे त्या आत्ताच्या मराठींची त्यांनी लोकसंख्या दाखवलेली दोन लाख सत्तावीस हजार आज ते दोन लाख सत्तावीस हजाराचे मराठे आज ते झाले सहा लाख त्याच्यामुळे त्यांनी ह्या नोंदी इकडे लावलेले नाही गॅजेटियर हा सेपरेट भाग वेगळा आहे आणि नोंदी शोधण्यामध्ये त्यांनी तेतीस चौतीस शोधलेला आहे पत्रकार बांधव समजून या मराठाही समजून घ्या त्यांनी तेतीस चौतीस शोधलेला आहे नमुना नंबर छत्तीस शोधलेला नाही गोस्वाऱ्याचा देवस्थानाचा शोधलेलं गॅजेटवर गॅजेटेर वर त्यांनी अभ्यास केलेला गॅजेटरच्या नोंदी त्यांना इकडे घेता येत नाहीत का तर तो सेपरेट जसे गॅजेटरचा त्याचा अभ्यास करून अहवाल तयार करून तो सरकार सरकारला द्यायला लागतो आणि ज्यावेळेस सरकार स्वीकारत त्यावेळेस सरकारला त्याचा जीआर काढावा लागतो आणि अंमलबजावणी करावं लागते त्याच्यामुळे ह्यांनी निघालेल्या निघाल्या आता ज्याच्या नोंदीच नाहीत त्याच्यासाठी आता गॅजेटचा रप्पा सुरू होणार आहे दना बघा तुम्ही फक्त मराठी थंड घ्या गाड्या मग हा हे मला नाही पटत बुंगळे दोन तीन उडत आहेत बिगर पाण्याचे टाकून पिणारी म्हणजे दुसरा एक विषय असा आहे की त्यांच्यावर विश्वास ठेवून आपण आपली जिंदगी कढील नाही मी नी गरीबाचा आहे तुम्ही गरीब आहेत आपण गरीब गरीबासाठी काम करतो गरीब आणि गरीबावर विश्वास ठेवायचा श्रीमंतवर ठेवायचा नाही त्याच्यामुळे शांत राहा आनंदी राहावा त्यांना काय काम आहे भरून पुरलेले विनोद पण हे म्हणताय की हा जी आर म्हणजे एक माहिती पुस्तक आहे मला काय जी आर काढताना सूचना घेणं गरजेचं आहे विदाऊट कशावर जीआर काढताना सूचना अर्काती आवश्यक आहे त्या न घेता हा जीआर काढला आणि तो अशा पद्धतीनं बॅक त्या मागच्या दरम्यान मराठ्यांना ओबीसी मध्ये आणलं जाते असा आनल आस, आक्षेप आता सगळे ओबीसी हा ज्या काढून मराठ्यांना ओबीसीत घेतलं जात आहे आणलं जाते आणलंय अस मा ओबीसीच्या नेत्याचं म्हणणं आहे याचा अर्थ आता बी मराठ्याला कळाला का मराठे ओबीसीत आले शंभर टक्के आले कोणावर विश्वास ठेवून आपल्या पोरा बाळाचं लेकर बाळाचं वाटवळ करायचं आणि मागच्या दर नाही ते कनाकना उठलेत मंत्रालयातून कानाकना व्यासपीठावर आलेत कनकन तिथं सह केल्या जे आरले राज्यपालांच्या आणि मागचं पुढचं कसं असत मराठे नियमात हे हैदराबाद गॅजेटियर मध्ये येत त्याच्यामुळे मराठवाड्यातला मराठा थोड्या दिवसात तुम्हाला पुरा आरक्षणात गेल्या दिसणार मिशा पिळून ठोकून सांगतो पूर्वे मराठी मराठवाड्यातल्या आरक्षणातले गेलेले दिसतात आणि पश्चिम महाराष्ट्राला सांगतो शिवेंद्र राजे साहेबांनी जबाबदारी दिली मी त्यांच्यावर पंधरा दिवस म्हणले होते एक महिन्यात मला तेही लागू पाहिजे हे सांगितलं हैदराबाद गॅझेटियर अठराशे एक्याऐंशी ला सांगता की पंचवीस लाख कुंबी होती पंचवीस लाखाचे आतापर्यंत सहा सात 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 माणसं या कायकेचे दारा थे दोन मरा थे। ते दोन करोड मराठी महाराष्ट्रातील ताज्या बातम्यांसाठी बघत राहा टाइम्स टुडे शेअर करा सबस्क्राईब करा आणि क्लेस करा